तर मंडळी, आज पोच पोचलो आहोत आम्ही पार्टी करायला, चिकन पार्टी. तर आम्ही आलो आहोत Ringe फार्म हाऊस. पोरं आता चुलीची तयारी करतायत. ते बघा, आमचे हे अध्यक्ष आहेत मंडळाचे. हे मंडळाचे अध्यक्ष आता दगड्या जमा करतात चुलीसाठी.
हा आहे ना राहुल, म्हणून येत नाही इथं काय करायला.
अरे हे आमचे पुण्याचे पुण्याचे माणसं जेवण भारी करतात. आज कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडेच आहे. चोरी चोरीचा पण कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडेच होता मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये. आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे, तिसऱ्या भागामधला तिसरा व्हिडिओ.
खाली बघ,
बघा कशा दगड्या बिगड्या काढून कशा जुगाड करतात बघा.
दोन पाहिजे अजून.
एक एकच एकच आणि
हे आणि हा आमचा वेदांत पेलवान. आता सध्या कुठल्या स्तरावर आहेस पेलवान?
हा ते भाऊजीचा नंबर आहे का कुणाकडे?
हे ज्या सांगितलं तिकडं
का
मागच्या व्हिडिओमध्ये फाट्यांची स्पॉन्सरशिप करणारा माणूस, त्यांनी फायनली आज स्पॉन्सरशिप फाट्यांची केलेली आहे आपल्याला.
दुकान नाही, आपला रस्ता डायरेक्ट, बाकी बाहेर जाऊ दे.
आणि आज कुक तोच आहे, दीपेश शेलार कुक आणि त्यांचे हेल्पर.
हे दिप्या, दगड ठेवले तर दोन्ही होईल. हे बघ कुंडीत आहे बघ माती.
हे बाकीचं आईत खाव आतमध्ये बसलत. त्यापैकी चूल पेटवलेली आहे. आपला चुला पेटलेला आहे,
हा का सांगा पार्टकून पार्टकून करतोय रे.
बघून घे त्याला. आणि आपण भात धुणाऱ्यांकडे जाऊ.
नाही व्हिडिओ वरती देऊन जाते
आपले सर अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष भात धुत आहेत. ही पद्धत आहे भात धुण्याची.
गावाकडची म्हणतो.
हे फक्त आमच्या अध्यक्ष साहेबच करू शकतात.
ए याला माकव नाही तर शैल्याला माकवतील घरी. हो त्याच्यात चल.
आणि तुम्ही ह्यांना बघितलंच असेल पहिल्या व्हिडिओमध्ये.
हा तिथं आहे ना त्या कुंडीत.
कुठं माजवायचा?
नाही इथं नाही का कुठं?
मंडळी नो, तुम्ही हा चेहरा पहिला बघितला असेल काकड्या चोरताना.
अरे मोठे आहेत भरपूर.
आपल्या पहिल्या भागात हा यांचा चेहरा आहे, दुसऱ्या भागात पण आहे.
हे ठेव हे
ते लाजतायत, ते पुण्याची मंडळी जरा लाजवारूच आहेत.
ते थांब, आता जा तुझा
मी जाऊ पुढं.
आणि आपले पेलवान साहेब चिकन धुताना.
ते इथं दाखव चिकन रे.
मग इथं आहे का?
हे आमचे पेलवान आहेत, कुस्तीपट्टू,
इथं नाही, थांब काहीतरी खोचायला लागेल.
चिकन धुत आहेत.
ए राहुल, ए त्या सिगनी हे खोच इथं माती काढ जरा.
शिग शिग शिग
ए ती बघ, हा त्याने खोच जरा.
काय अडकवलं त्याच्यात?
इकडे इकडे शिक दे.
हो, भांडी बिंडी घासलेच आहे आगे.
नको नको, शिक दे फक्त.
ते तो काढ. राहुल त्याला दाखव.
बघ, मला आता सांगतील करायला, परत लादी पुसायला पण लावते.
हे राहुल त्याला सांग, त्याला दाखव त्याला.
कोणाला? ह्याला का ह्याला? चिकन बघा कसं धुवून घेतात. असं चिकन धुवून घ्यायचं असतं. अरे पाडला जो यांनी.
आणि पाडू नको.
अरे धुवायचं आहे.
हे आमचे वेदांत साहेब
इंटरनॅशनल प्लेअर आहेत ते, साधे नाहीत.
इंटरनॅशनल कस्तू हिंदवी केसरी त्यांचा स्वप्न आहे.
मथुर. <laughs> हे हे सनी केवरला
हा.
जोग सपाट, पण ते
मागे टाकतो.
हो,
पहलवान आहेत.
आई सावधान.
नाही मता नाही, केवूर काहीच बोलत नाही त्याच्यावर.
हे पहलवान आहेत आपले. आणि इकडं आमच्या अध्यक्ष साहेब भात धुवून झाल्यानंतर टोपाला माजवत आहेत.
विचार केवूरला विचार.
हे टोपाला माजवण्याचं कारण असं आहे की हे जर असं केलं ना का टोप काळा पडत नाही चुलीवर ठेवल्यावर.
हे
बघा टेक्निक बघा.
हे त्याला पण माजून घे चल, तर राहू दे, तो तुझा आहे ना.
मित्रांनो, चिकन आमचं धुवून झालेलं आहे. आता पावसाचे दिवस आहेत म्हणून फाटी काय लवकर पेटत नाहीत, पण आमची कोशिश चालू आहे.
भेटत नाही. तुमचा कोचा चालू आहे.
आमचा फाटी मालक प्रयत्न करतोय आणि आमच्या अध्यक्ष साहेब आता चिकन बिकन टोपाना माजून बिजून आलेले आहेत आणि राज साहेब त्यांना मदत करतायत.
काय रे, पुढं करू काय?
आता भाताचा टोप ठेवतोय आम्ही.
दगड नाही पोचत.
चोरी कर पुढं. पाठीवर पाठी पाठी बसलं काय पाठी पाठी पाठी.
इकडून इकडून ढकल. हा नाही नाही, हा हा फाटा बागवट.
हा, थांब.
हम्म
आता बघ,
हम्म
बसला चल.
टाकू का चिंतेचा तुकडा जरा?
बसा पेटू थांबा.
आता जरा पेटू द्या, आता मेन पेटू द्या.
टोप आम्ही ठेवलेला आहे भाताचा, पण धूर जास्त झालेला आहे.
शिरसर दीपे आता.
आगीपेक्षा धूर जास्त झालाय, पण काय हरकत नाही. आणि इकडं आईत खाऊ मंडळी बसलेली आहे. एक नंबर. हे महाडकर आता भजन बिजन बोलून आलेत. हे दोन महाडकर. हे मोबाईल घ्या का नुसती खायला आले हो काय? हा, जरा काम करा, काम करा. हे आमचे पहलवान काय थोड्या वेळाने पोजिंग करून दाखवतील.
सायलेंट पॉईंट फिरवलं ना.
ओ काकडी चोर.
काय टाकत चालू शकत नाही.
अध्यक्ष साहेब तुम्ही इथे या जरा. अध्यक्ष साहेब, अध्यक्ष साहेब आज पार्टीचं नियोजन तुम्ही केलंय, काय काय सांगाल आज पार्टी बद्दल?
अरे टाकले हे बघ.
दुसऱ्या चुलीचा आ- नियोजन चालू आहे. दुसरी चूल बघू शकता.
अरे
राज महाडिक अं, प्रयत्न करतात पेटवायचं.
अरे वाले चालू आहे.
हवा मारतात हवा, कारण सगळ्यांना भूक लागली. आता वाजलेत सव्वा बारा, रात्रीचे सव्वा बारा.
भजन बोलून जमले.
भजन बोलून दमले जातात, ते चिकन खायला आलेत. संस्कारी पोरं ते.
कुठं नाही भेटणार अशी.
पोरं बघा, नशीब पाहिजे अशी पोरं भेटायला.
फक्त इथंच.
मग इथं
अशी आगाव पोरं भेटायला नशीब लागतो आणि ती फक्त कोकणातच भेटतील आणि कोकणात फक्त महाड मधून सुनारकोट मध्येच भेटतील.
आणि आपली फुकटी दाखव ना आतमध्ये बसून.
त्या फुकटी बसलीत आतमध्ये पबजी खेळत.
आम्ही बघ.
राज महाडिक यांना दोन पीस जास्त देऊ.
सत्कार करू.
हा, आणि आपले फाटा मालक अं, कालपासून फाटी देत होती, ते आज फायनली त्यांनी फाटी दिलीत आपल्याला आणि आपल्या चुली पेटल्यात.
पुष्पा
पुष्पराज झोपलेत.
पुष्पाने फाटी दिली.
अध्यक्ष साहेब, काहीतरी बोला दोन शब्द पोरांसाठी.
काय नाही, इकडे इथं तो.
आ, तुमची गणबिन बोला, गणबिन काय असेल तुमचा जोक बिक काय तो सांगा पोरांना.
कालचा जोक सांग आंबेडकर कॉलेजच्या मागचा. काय तो जोक सांगा अध्यक्ष महोदय.
ह्याला कोत्री द्या.
मारशील तुम्हाला.
पोरं भात शिजायची वाट नाही बघत, चिकनाकडे सगळ्यांचं लक्ष आहे. डोळा बघा, अध्यक्ष साहेब पहिला चिकन कडेच आहे.
तिकडे कोण आला?
कधी कधी तो शिजतोय आणि कधी मी खातोय.
अरे रास्ते नाही जळत. थांबू थांब बोलतोय.
राज महाडिकांची एकदम आटी आटीतटीची कोशिश, पण त्यांनी मनावर खूप घेतलंय. त्यांनी निश्चय केलाय मनामध्ये, आज मी चूल पेटूनच राहणार, आज मी चूल ही पेटूनच राहणार.
आग लावायची कामं करतोय, आग लावायची कामं.
हे बघा यांची कला बघा, कला बघा, काय टेक्नॉलॉजी आहे.
एका दगडात दोन पक्षी.
एका दगडात दोन पक्षी मला ही फक्त कला तुम्हाला आमच्या सोनारकोट मध्येच बघायला भेटेल.
पाहिलं होतं की एका दगडात दोन पक्षी मारले.
आम तुम्ही पाहिला असाल की एका पक्ष दगडात दोन पक्षी मरतात, पण इथे एका पण एका पण इथे एका दगडीत दोन चुली पेटवल्यात.
तो आतमध्ये बसलाय त्या पक्षाची मत जरा.
वा, ही टेक्नॉलॉजी आपल्या सोनारकोटच्या बाहेर गेली नाही पाहिजे. आणि माझे डोळे जमलेले आहेत अशा तऱ्हेने. तर मी थोडा साईड कॉर्नर घेतो. आता आमचे सीएम साहेब आलेले दिसतात आम्हाला, आमचे भावी सरपंच, उद्याचा ब- उद्याच्या पोरांचं भविष्य ते आहे.
त्याची मुलाखत घ्या.
टायगर आहे का वाघ आहे विचार त्याला.
हा, काय तो तो काय तो डायरेक्ट टॉपिक वर या.
टायगर आहेस का वाघ आहे पहिला त्याला सांग. विषय चेंज करायचा नाही.
तू टायगर आहेस का वाघ आहेस?
हा, विचारा, विचारा.
तू टायगर आहेस का वाघ आहेस ते सांग.
वाघ आहे पण बिना शेपटीचा.
हो, नाही नाही.
तू
शेपटी नसलेला वाघ.
इकडे समोर आहे, समोर आहे, समोर आहे, समोर आहे, समोर आहे.
थांब, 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 या इकडे.
नाही, इथे समोर आहे, इथे समोर आहे, इथे समोर आहे. तू टायगर आहेस का वाघ आहेस ते सांग.
मी आहे ना हुंदीर आहे.